तर लाडकी बहीण योजनेनंतर आता राज्य सरकारनं लाडक्या भावांसाठी सुद्धा योजना आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंढरपूरमध्ये ही घोषणा केली आहे. लाडका भाऊ योजनेअंतर्गत बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. आणि या योजनेद्वारे बेरोजगारीवर उपाय शोधून काढला असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. तर राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना अर्थसंकल्पामध्ये जाहीर झाली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. महिलांसाठी खास योजना राज्य सरकारनं घोषित केली. त्यावर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला, लाडक्या भावांसाठी काय? तेव्हा आता राज्य सरकारनं लाडक्या भावांसाठी सुद्धा लाडका भाऊ योजना तयार केलेली आहे, त्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. पाहूया आपण लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे. तर बारावी पास तरुणांसाठी योजना दरमहा सहा हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे. तर अर्ज कसा कराल? महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. नवीन वापरकर्ता नोंदणी पर्यायावर क्लिक करा. फॉर्ममध्ये नाव, पत्ता आणि वयोगट भरा. आवश्यक कागदपत्र अपलोड करा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. कागदपत्र लागणार आहेत निवास प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रता यामध्ये असेल मार्कशीट, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि ईमेल I D.